आपल्या मुलांना काही होऊ नये, त्यांना हवं नको ते सर्व काही बघावं यासाठी आई कायम घरात आणि मुलांच्या अवतीभोवती असते. मात्र आई हे सर्व काही बाबांमुळे करू शकते. बाबा रोज घराबाहेर पडून पैसे कमवून आणतात, त्यामुळे मुलांना हव्या नको त्या सर्व गोष्टी पुरवता येतात. सध्या सोशल मीडियावर वडिलांचं प्रेम आणि त्यांची धडपड दाखवणारा एक व्हिडिओ जोरदार viral झालाय. viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती मुंबईच्या लोकल ट्रेनमधील प्रवास करते. प्रवास आणि कामाच्या व्यापात या व्यक्तीला दोन घास खाण्यासाठी देखील वेळ नाही, मात्र भूक काही स्वस्थ बसू देत नाही. त्यामुळे या व्यक्तीने थेट रेल्वेच्या डब्यातच खाली बसून आपलं जेवण केलंय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला चर्चेत आला. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मुंबई लोकल ट्रेनमध्ये प्रवास करताना अनेकदा बसण्यासाठी सीट मिळत नाही. सीट नसल्यानं बराच वेळ उभं राहावं लागतं. काही वेळा तर 1 ते 2 तास देखील उभं राहून प्रवास करावा लागतो. आता या व्यक्तीला देखील ट्रेनमध्ये बसण्यासाठी सीट मिळाली नाही. उभे राहून राहून पाय दुखू लागले, त्यामुळे त्यांनी थेट दरवाजाजवळ असलेल्या जागेत मांडी घालून बसण्याचा निर्णय घेतला. तिथेच बसून त्यांनी घरून दिलेला डबा उघडला आणि घाईघाईने सर्व पदार्थ फस्त केले. आता हे सगळं हा व्यक्ती आपल्या मुलांसाठीच करत असणार. बाप त्याची माया, प्रेम आणि कष्ट या सर्व गोष्टी या एका व्हिडिओतील प्रसंगावरून समजताय. प्रत्येक वडील आपल्या मुलांसाठी दिवस रात्र मेहनत घेत असतात. मुलांचं बालपण, शिक्षण आणि लग्न इथपर्यंत काम करतात आणि मुलांना सर्व गोष्टी पुरवतात. मात्र बऱ्याच ठिकाणी मुलं आपल्या वडिलांचा अनादर करतात. तुम्ही आमच्यासाठी आतापर्यंत काय केलं असे प्रश्न विचारतात. एवढी मेहनत घेणाऱ्या बापाला त्यांची मुलं मोठे झाल्यावर असे प्रश्न विचारत असतील तर त्यांच्या मनाला होणाऱ्या वेदना फार मोठ्या असतात.